नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री दत्त करुणा त्रिपदी. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हितकर्ता. तू आप्त स्वजन भ्राता, सर्वथा तू चित्राता. भयकर्ता तू भयहर्ता, दंड धरता तू परिपाता. तुझ वाचूनी न दुजी वार्ता, तू आर्ता आश्रय दत्ता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मज चित्ता शमवी आता. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी यथार्था, तरी आम्ही गाऊनी गाथा, तव चरणी नमवू माथा. तू तथापि दंडिसी देवा, कोणाचा मग करू धावा. सोडविता दुसरा तेव्हा, कोण दत्ता आम्हा त्रता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू नटसा होऊनी कोपी, दंडिताही आम्ही पापी. पुनरपी ही चुकत तथापि, आम्हावरी नच संतापी. गच्छता स्खलन क्वापी, असे मानुनी नच होवी कोपी. निज कृपालेशा ओपी, आम्हावरी तू भगवंता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चिंता शमवी आता. तव पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता. सांभाळूनी मार्गावता, आणती न दुजा त्राता. निज बिरुदा आणुनी चित्ता, तू पतित पावन दत्ता. वळे आता मावरता, करुणाघन तू गुरुनाथा. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. सहकुटुंब सहपरिवार, दास आम्ही हे घरदार. तव पदी अर्पू असार, संसाराहित हा भार. परिहरिसी करुणा सिंधो, तू दीननाथ सुबंधो. आम्हा अगलेशन बाधो, वासुदेव प्रार्थित दत्ता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता, ते मन निष्ठुर न करी आता. चोरे द्विजासी मारिता मनजे, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता. पोटशुळाने द्विज तडफडता, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता. द्विज सूत मारता वळले ते मन, हो की उदासीन न वळे आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता. सतीपती मरता काकुळती येता, वळले ते मन न वळे की आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता. श्री गुरुदत्ता तुझी निष्ठुरता, कोमल चित्ता वळवी आता. श्री गुरुदत्ता जय भगवंता. जय करुणा घन निज जन जीवन, अनुसयानंदन पाही जनार्दन.
निज अपराधे उफारटी दृष्टी होऊनी फोटी भयदरू पावन. जय करुणा घन तू करुणा कर कधी अम्मावर रुससी न किंकर वरद कृपा घन. जय करुणा घन. वारी अपराध तू माय बाप तव मनी कोपलेशन वामन. जय करुणा घन. बालकापराधा गणे जरी माता तरी कोण त्राता देईल जीवन. जय करुणा घन. प्रार्थी वासुदेव पदी ठेवी भाव पदी देवो ठाव देव अंत्री नंदन. जय करुणा घन. जय करुणा घन. निज जन जीवन अनुसयानंदन पाही जनार्दन. जय करुणा घन. जय करुणा घन. जय करुणा घन. श्री दत्त करुणात्रिपदी समाप्त. अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.